समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भुरकवडी हे छोटेसे गाव येथील मूळ निवासी श्री निनाई देवी नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. तर भक्तांच्या हाकेला धावून येणारी श्री तुळजाभवानी देवीचे महत्त्व आजही ग्रामस्थ आणि भाविकांच्या होणाऱ्या गर्दीतून दिसून येत आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला सण म्हणजे विजयादशमी दसरा सण. या वर्षीचा नवरात्र उत्सव खास करून महिला वर्गांच्या मोठ्या उपस्थितीनं उत्साहात साजरा झाला. निनाई देवी आणि तुळजाभवानी देवी या दोन्ही देवींच्या शारदीय नवरात्र उत्सवात तुळजापूर येथील आराधी मामा अक्षय माने आणि विकास माने यांनी धार्मिक विधिवत कार्यक्रम सलग नऊ दिवस पार पाडले. यावर्षी वाड्यातील मानाच्या पुजारी मंडळी आणि ग्रामस्थांच्या वतीनं सलग नऊ दिवस संध्याकाळी आठ ते नऊ या वेळेत पूजा, आरती आणि मंदिराभोवती पाच प्रदक्षिणा घालण्यात येऊन भाविकांच्या वतीनं दररोज प्रसादाचं वाटप करण्यात येत होते. त्यानंतर दोन्ही मंदिरात सलग नऊ दिवस भजन, देवींच्या गाण्यांचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. तसेच महिलांनी आणि तरुण युवतींनी गरबा दांडिया खेळण्याचा मनमुराद आनंदही या नऊ दिवसामध्ये घेतला. यावर्षी या नऊ दिवसांमध्ये पुजारी मंडळी आणि ग्रामस्थांबरोबर तरुण युवक वर्ग आणि महिलांचा उदंड प्रतिसाद पाहायला मिळाला. कोरोना काळ वगळता सलग पस्तीस वर्ष तुळजापूर ते भुरकवडीपर्यंत शांतीज्योत आणण्याचे धार्मिक काम तरुण पिढीनं जोपासलंय. नऊ दिवसाचा नवरात्र उत्सव संपल्यानंतर दहाव्या दिवशी विजयादशमीला दोन्ही देवींच्या पालख्यांची मंदिराभोवती आणि ग्रामप्रदक्षिणा मिरवणूक पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये मिरवणूक काढून सिद्धनाथ पावकता येथे आणून मोठ्या भक्तिभावानं आरती करून सोने लुटण्याचा कार्यक्रम पार पडला.
अगनी नाही लाग जाईन, लिंब नारळ घेईन, निनाई लाग वाईन, आईला शरण जाईन. निनाई वाटीन चाले ग पदर वाऱ्याने हाले, निनाई वाटीन चाले ग पदर वाऱ्याने हाले. अगनी नाही लाग जाईन, सोवळे पातळ घेईन, मीना आई लाग वाईन, आईला शरण जाईन. निनाई वाटीन चाले ग पदर वाऱ्याने हाले, निनाई वाटीन चाले ग पदर वाऱ्याने हाले. अगनी काळा ग कुणी त्याला हसवा ग, रडतो परसू बाळ पाळणा कोणी हलवा ग, रडतो परसू बाळ पाळणा कोणी हलवा ग, रडतो परसू बाळ पाळणा.
कुणी हलवा ग. आया बायान, आया बायान करू नका कालवा ग. रडतो परसू बाळ पाळणा कोणी हलवा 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 ग.
हळदी कुकन भरल्या बाटा डोंगर घाटा, हिरवा चुडा भरला हाती मळट मोत्याचा, आईला निवड.
सुल्ताना रे, सुल्ताना रे, प्यार का मौसम आया, अरे हाय रे हरी हरी छाया. बोलो ना बोलो मुझसे गोरी पूरी झोली बोले, तेरी बत्तियां सुन सुन के जिया मोरा डोले. ओ सुल्ताना रे, प्यार का मौसम आया.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरदराव कदम, भुरकवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.